नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता दहावी बोर्ड परीक्षेला हा प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे, कारण 4 मार्कांना हा प्रश्न विचारला जातो. फक्त काय माहिती आहे का, या प्रकारच्या प्रश्नांमध्ये कन्फ्युजन होते. पहिली गोष्ट काय की कधी कधी काय होतं की अशा प्रकारे दोन त्रिकोण समरूप दिले असतील आणि त्याच्यामध्ये एका त्रिकोणाच्या बाजू किंवा एका त्रिकोणाचे 3 घटक दिलेले असतात आणि त्यावरून दोन्ही त्रिकोण काढायचे असतात. तर इथं काय करायचं असतं, कधी कधी डायरेक्ट आकृती काढायची असते आणि कधी कधी कॅल्क्युलेशन करून. तर आता इथं डायरेक्ट आकृती काढायची का कॅल्क्युलेशन करायचं ते सांगतो तुम्हाला. तर इथं डायरेक्ट काढायची का कॅल्क्युलेशन हे कसं ओळखायचं बघा, या दोघांमध्ये कुठला कॉमन आहे का पॉईंट, ए आणि ए कॉमन आहे. जर एखादा घटक जर कॉमन असेल तर डायरेक्ट आकृती काढायची, मग कॅल्क्युलेशनची गरज नाही. परंतु जर अशा प्रकारचा प्रश्न असेल, इथं बघा ABC आणि LMN, इथं कॉमन घटक कोणीच नाही आहे बरं का, या दोघांमध्ये कॉमन घटक कोणीच नाही, त्याच्यामुळे इथं कॅल्क्युलेशन करायला गरज लागेल आपल्याला. पण आता कॅल्क्युलेशनची गरज नाही म्हणून आपण काय करू, डायरेक्ट आकृती काढूयात, कारण इथं ए जो आहे कॉमन घटक आहे. मग आता याच्यामध्ये कॅल्क्युलेशन करण्याच्या अगोदर आपल्याला काय करावं लागणार आहे की कुठल्या त्रिकोणाच्या बाजू दिल्यात किंवा कुठल्या त्रिकोणाची सर्व मापे दिलेत. बघा इथं त्रिकोण AMT मध्ये AMT ची सगळी मापं दिलेत, AM दिलाय, TAM दिलाय आणि AT दिलाय. मग त्याची एक कच्ची आकृती AMT ची आपण अशा प्रकारे काढून घेऊयात बरं का. आता कच्ची आकृती काढताना एक काम करा, इथं कुठला बिंदू घ्या माहिती आहे का, जो कॉमन घटक आहे तो इथं घ्या. कॉमन कोण आहे, AME आणि AHE मध्ये, AMT आणि AHE मध्ये कॉमन कोण आहे, A आहे. मग A ला आपण इथं लिहू A आणि त्याच्यानंतर AM आणि इथं आपण T घेऊ. हा झाला त्रिकोण. आता याचे घटक बघा, AM 6.3, इथं आपलं बाबा 6.3 असणार, ठीक आहे. त्याच्यानंतर TAM कोण A जो आहे तो किती मापाचा आहे बाबा, इथं 50 अंश मापाचा आला पाहिजे. आणि त्याच्यानंतर AT किती बाबा, 5.6 आपल्याकडे पाहिजे, ठीक आहे. तर पहिलं काय करायचं, हा त्रिकोण काढायचा आणि नंतर या त्रिकोणाच्या आधारावरती AHE हा दुसरा त्रिकोण काढायचा. तर हा त्रिकोण कसा काढायचा आपल्याला माहिती आहे, खूप सोपा पार्ट आहे. त्रिकोण काढताना इथं बघा पहिला पाया काढा, पाया काय बाबा AM आहे, तो किती 6.3 सेंटीमीटरचा. मग आपण काय करू, AM जो आहे तो 6.3 सेंटीमीटरचा AM आपण या ठिकाणी काढून घेऊयात व्यवस्थित. 6.1, 2 आणि 3 सेंटीमीटरचा AM काढू, व्यवस्थित काढा AM आणि त्याला नाव द्या 6.3 सेंटीमीटर. मग इथं नाव द्या A आणि इथं द्या M. किती आहे बाबा, 6.3 सेंटीमीटर झालं. आता त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं बाबा, या ठिकाणी हा कोन काढायचा आपण, कारण डायरेक्ट AT काढू शकत नाही ना, आधी कोन काढा 50 अंश मापाचा. मग इथं कोन मापक ठेवा. तर इथं लक्षात घ्या, कधी सुद्धा आहे ना या बाजूने ना महत्वाचं, इकडून कोन असा आला पाहिजे ना, लघु कोन आहे म्हणून 10 20 30 40 50. मग या ठिकाणी 50 आपले इथे येतात, इथं आपला 50 वर बिंदू मिळाला आणि या बिंदूला आपण काय करू, जोडून टाकू. म्हणजे आपला हा जो कोन आहे तो किती मापाचा झाला, 50 अंश मापाचा झाला कोन. ओके, हा झाला कोन 50 अंश मापाचा. ओके, या ठिकाणी 50 अंश आपण लिहिलं. त्याच्यानंतर मला AT किती आहे बाबा, 5.6. मग आपण काय करू, कंपासमध्ये 5.6 सेंटीमीटर अंतर घेऊन AT काढू. बघा कंपासमध्ये आरामात घ्यायचं, 5.6 सेंटीमीटरचं अंतर अशा प्रकारे घेतलं आणि घेतल्यानंतर A आणि इथं असं T, इथं आपल्याला मिळणार आहे T. मग इथं जो पॉईंट मिळेल त्याला आपण T नाव देऊ, ठीक आहे. आणि आता T आणि M जो बिंदू आहे याला जोडून टाकला की आपल्याला हा त्रिकोण तयार मिळाला.
अशा प्रकारे मला काय त्रिकोण मिळाला, AMT. चला AMT झाला त्रिकोण. इथं बाबा लिहा वाटलं असतं 5.6 सेंटीमीटर. ठीक आहे, आता आपण काय करू, दुसरा त्रिकोण काढू. आता दुसरा त्रिकोण काढण्यासाठी आता दोघांमधला कॉमन घटक कुठला, A point जो आहे तो दोघांमध्ये कॉमन आहे, बरोबर का, A. मग ह्या A मधून एक खाली अशी रेष मारा. आता ही 45 अंश मापाची मारली किंवा किती कोणाचा अंश मापाचा काढलं तरी चालेल. ओके, तर इथून आपण एक रेष मारू, अशा प्रकारे एक रेष मारू. इथं एक मस्त बाण पण करा खाली. आता त्यानंतर हिचे समान भाग करा. किती समान भाग करा बघा, इथं एक गुणोत्तर दिले AM छेद AH, हे गुणोत्तर किती, 7/5. आता याच्यामधले 7 भाग करायचे का 5, मोठा आकडा कुठला 7 आहे, मग इथं 7 भाग करा. मग 7 भाग करण्यासाठी या कंपासमध्ये किती अंतर घ्या, कितीही घेतलं तरी चालेल, पण शक्यतो 1.5 सेंटीमीटर घ्या, म्हणजे कॅल्क्युलेशनला जरा बरं पडतं. तसं अंतर किती, 2 घेतलं ती 1 घेतलं तरी चालेल. आपण काय करू, 1.5 सेंटीमीटर घेऊ आणि 7 भाग करू. 1 2 3 4 5 6, 7 तर होणार नाही, थोडंसं कमी घ्यावं लागेल मला असं वाटतंय, जागा कमी बघा. 1 झालं, 2 3 4 5 6 आणि 7. ओके, शक्यतो तुम्ही 1.5 सेंटीमीटरच्या दरम्यान घ्या. आता ते 7 भाग घेतल्यानंतर इथं बघा A1 A2 A3 A4 A5 A6 A7 झालं. 7 भाग केले. 7 भाग केल्यानंतर पुढे काय करायचं बाबा, आता बघा A जो आहे AM, AMच्या समोर 7 आहे, मग 7 आणि एमला जोडा. जर 5 असतं तर 5 आणि एमला जोडलं असतं. बघा AMच्या समोर 7 आहे म्हणून 7 आणि एमला जोडायचं. जर 5 असतं तर मी 5 आणि एमला जोडलं असतं. तर हा 7 आहे ना, हा 7 आणि हा एम यांना मस्त असं जोडून टाका. बरं, आता या ठिकाणी इथं जोडलं, हा आपला एम बिंदू आहे, एमला जरा मी इथं व्यवस्थित लिहितो. आता एक काम करायचं, आता दुसरा काय, AH किती 5 वर आहे, मग 5 मधून AH आला पाहिजे, पण हा AH जो आहे हा A मधून जी जाणारी एक रेषा असणार ती याला समांतर असली पाहिजे. त्यासाठी याला एकरूप कोन इथं काढायचा कसा, आता ही क्रिया नीट समजून घ्या. यासाठी काय करायचं, A वर कंपासचं टोक ठेवायचं आणि कंस मारायचा, कितीही अंतर घेऊन एक कंस मारायचा आहे. मारला, तेवढंच अंतर घेऊन A 7 वर, बरं का, A 7 वर ठेवून एक कंस मारला, तेवढंच अंतर घेऊन AH बरोबर 5 आहे म्हणून आपण काय केला, A 5 वर घेऊन एक कंस मारायचा, A 5 वर ठेवायचं आणि तेवढंच अंतर घेऊन मस्त एक कंस मारून घ्यायचा. मारला म्हणजे हे जेवढं अंतर आहे तेवढंच अंतर घेऊन इथून कंस मारला. हा कंस मारल्यानंतर हे जे 2 पॉईंट आहे, हा एक पॉईंट आहे, हा एक पॉईंट आहे, याच्यातलं अंतर मोजायचं आणि इथलं पॉईंट लक्षात ठेवायचा. या दोघांमधलं अंतर आपण काय करायचं, व्यवस्थित असं मोजायचं. ओके, मोजलं आणि मोजल्यानंतर इथं कंपासचं टोक ठेवायचं ए इथं 4 वरती आणि इथून कंस मारायचा. ओके, हे अंतर घेऊन इथून आपण हे 4 नाही आहे, ह्या बिंदूवरती आपण कंस मारला. लक्षात आलं तुमच्या? परत एकदा थोडीशी रिपीट जर ही व्हिडिओ बघितली तर तुमच्या नेमकं काय आपण केलं ते लक्षात येईल. त्यानंतर आता इथं जो बिंदू मिळाला आपल्याला, हा बिंदू आणि हा A5 याला जोडायचं मस्त अशा प्रकारे. हा A5 आणि हा बिंदू जर आपण जोडला तर अशा प्रकारे आपल्याला AM ला AH मिळतो.
इथं जो मिळाला कोण मिळाला AH झालं. आता AH मिळाल्यानंतर आता काय करायचं, जी क्रिया इथं केली ती इथं करायची. जसं इथं A7 मधून A5 ला एकरूप कोन काढला तसाच M मधून H ला एकरूप कोन काढायचा. कसा, कितीही अंतर घ्यायचं आणि M वर कंपासचं टोक ठेवून एक कंस मारायचा बरं का. आता M वर कंपासचं टोक ठेवून आपण एक कंस मारू, असा व्यवस्थित कंस मारून घेऊ. ओके ओके, अशा प्रकारे कंस मारला. ओके, आता काय करायचं, H वर अंतर ठेवायचं. H बघा, M मधून एक कंस मारला तर तेवढंच अंतर घेऊन H वरून एक कंस मारायचा, H वर ठेवून आपण एक कंस मारायचा असाच. बरोबर मारला कंस. आता हा कंस मारल्यानंतर बघा इथं आपल्याला जे दोन बिंदू मिळाले, हा बिंदू बघा आणि हा बिंदू बघा, हे अंतर मोजायचं बाबा किती अंतर आहे हे, हा बिंदू आणि हा बिंदू, हे अंतर मोजलं. हे अंतर मोजल्यानंतर इथं एक कंपासचं टोक ठेवायचं या ठिकाणी इथं, आणि इथं कंपासचं टोक ठेवून इथून एक असा कंस मारायचा, मारला. आता हा कंस मारल्यानंतर हा जो बिंदू आहे हा आणि हा H जो आहे, आपण नेमका बघा हा जो पॉईंट आहे कुठून मारला, इथून मारला, ठीक आहे. H हा आणि हा बिंदू जोडायचा, यांना जोडलं की इथून आपल्याकडे अशा प्रकारे एक तयार झाला A H आणि E बिंदू मिळाला. म्हणजे अशा प्रकारे आपण दोन त्रिकोण काढले. म्हणजे बघा एक आहे AMT हा बाहेरचा मोठा त्रिकोण आणि AHE हा आतला. म्हणजे अशा प्रकारे ही आकृती आपण काढू शकतो. हा जो प्रश्न आहे तो 4 मार्काला बोर्डाच्या परीक्षेला येऊ शकतो आणि आतापर्यंत येऊन गेलेले आहेत अशा प्रकारचे प्रश्न 4 मार्कांसाठी. ओके, आता आपण काय करू, या प्रकारचा आणखी एक प्रश्न मी घेतो, म्हणजे जेणेकरून आपल्याला थोडासा जास्तीत जास्त सराव होईल. पण आकृती नीट बघून घ्या आणि ही व्हिडिओ रिपीट बघा, तुमच्या लक्षात येईल कशा प्रकारे आपण हा प्रश्न घेतला.